की सहवास सारख्या संस्थेमध्ये येऊन महसूल अधिकारी आणि कर्मचारी यांनी काहीतरी योगदान द्यावं, हा एक वेगळा उप- उपक्रम ठरणार आहे. या निमित्ताने अ, शासन जनतेच्या दारी ही जी संकल्पना आहे ही आम्ही समजणाऱ्या लोकांपर्यंत तर नेहमीच जातो, पण अ, ज्यांची चेतना फारशी नाही अशा व्यक्तींपर्यंत आज आम्ही पोहोचतो आहे याचा आम्हाला जास्त आनंद आहे. आणि शासनाच्या जर काही योजना आपल्याला पर्यंत आम्हाला या निमित्ताने पोहोचवता आल्या तर आम्हाला सर्वात जास्त आनंद होईल. यासाठी मी निश्चितच प्रयत्न करेल. आणि सर्वांना आणि प्लस तुम्ही सर्वजण जे अशा प्रकारच्या या विद्यार्थ्यांसाठी इतकं मोठं योगदान देत आहात, कारण स्वतःच्या आयुष्यातले हे महत्त्वाचे क्षण आणि अशा प्रकारे सेवेसाठी खर्च करणे ही खूप मोठी बाब असते. आणि ही सेवा याची तुलना कोणत्याच पैशाचे किंवा कशाच्याच स्वरूपात होऊ शकत नाही. म्हणून तुम्ही सर्व जे आहात, जे इथले आयोजक आहात, प्लस सेवेकरीच म्हणेल मी, कारण हे कुठलीही गोष्ट अ, कुठल्या तरी मोबदल्याने नाही होऊ शकणार असं मला वाटतं. तर ही जी सेवा आहे या सर्वांना आम्ही तुम्हाला सलाम करतो आणि आज आम्हाला तुम्ही संधी दिली इथे येण्याची, त्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद. Thank you.